Doctor DY Patil polytechnic, Kasba Bawda, Kolhapur. शासनाच्या सर्व प्रकारच्या स्कॉलरशिप्स उपलब्ध. या माध्यमातून विद्यार्थ्यांना 50 ते 100% फी सवलत. अद्ययावत लॅबोरेटरीज, इंटरॅक्टिव्ह पॅनल युक्त क्लासरूम्स, विद्यार्थ्यांसाठी बसची सुविधा, नामवंत कंपन्यांमध्ये नोकरीची संधी. Doctor DY Patil polytechnic, Kasba Bawda, Kolhapur.
आणि माझी वटपौर्णिमा जरा वेगळीच आहे. मी माझ्या मिस्टरासनी 5:30 वाजता उठून मी माझ्या मिस्टरासनी पूजून त्यांच्या सभोवतीने प्रदक्षिणा घालून त्यांच्या पाया पडून आले.
आंबाबाईच्या पिंडी बेल घालतो वाकून, अरविंदचं नाव घेतो सर्वांचा मान राखून.
आकाशाचा केला कागद, समुद्राची केली शाई, युवराज गायकवाडांचं नाव घेते शुभम श्वेताची आई.
उपवास केला आहे आज.
उमराच्या झाडाखाली दत्ताची सावली, उमराच्या झाडाखाली दत्ताची सावली, विजयरावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
म्हणतो श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. आणि भगवे आहे माझे रक्त, शुभांगीचे नाव घेतो, मी आहे शिवभक्त.
खडीसाखरेचा गोडवा आणि फुलांचा सुगंध, राहुलरावांच्या संसारात स्वर्गाचा आनंद.
प्रत्येकीचे दागिने आणि साड्या बघतच बसावं असं वाटतंय. <laughs> आणि आमची इथं नोकरी चालू आहे, आम्ही कधी एकदा घरी जाऊन आम्ही पण पूजा करीन असं वाटलं लागलंय. विठ्ठल आहे सावळा, मन आहे प्रेमळ, आणि सुनीलरावांचं नाव घेते गंगा वाहते निर्मळ. <laughs>
नमस्कार दर्शको, लाईव्ह मराठीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज वटपौर्णिमा हा सण उत्साहात साजरा केला जातोय. वटपौर्णिमा हा विवाहित महिलांसाठी एक खास सण असतो. त्या आपल्या सौभाग्यासाठी दीर्घायुष्याची प्रार्थना करतात, त्यासाठी वडाच्या झाडाची पूजा करतात. आपण आज सध्या आलो आहोत महालक्ष्मी इथं असलेल्या पौराणिक वटवृक्षाजवळ. इथं अनेक महिला पारंपरिक वेशभूषा करून आल्या आहेत. आपण पाहू शकतो अनेक महिला इथं जमल्या आहेत, वडाची पूजा करतायत. आपण यांच्याकडून जाणून घेणार आहोत वडाच्या पूजा करण्याचं आजचं महत्त्व काय आहे आणि याविषयी त्यांचं त्या इथं आल्या आहेत, पूजा करतायत, तर त्यांचं या बाबतीतचं म्हणणं काय आहे. आपल्यासोबत इथं एक काकू आहेत, आपण त्यांच्याकडून वटपौर्णिमेचं महात्म्य काय आहे हे जाणून घेऊयात. नमस्कार काकू, वटपौर्णिमेची पूजा केली तर त्याचं महात्म्य काय आहे?
मुख्य म्हणजे हे आपल्या स्त्रिया आपल्या सौभाग्यवाढीसाठी ही पूजा केली जाते.
सत्यवान सावित्रीनं आपल्या पतीचे प्राण आपल्या मागण्यासाठी वडाच्या झाडाखाली जेव्हा आपले प्राण मागितले पतीचे, त्यावेळी तिने आपलं सौभाग्य मागितलं, आपल्या पतीचे प्राण मागितले. म्हणजे यमाच्या दारातनं त्याला आपल्या पतीला परत आणलं. वडाच्या झाडाखाली त्याचे प्राण जात असताना तिनं आपले सौभाग्य आपलं परत आणलं, पतीचे प्राण परत आणले. म्हणून वडाच्या झाडाचे जास्त महत्त्व आहे. वडाची पूजा केली जाते आपल्या सौभाग्यवाढीसाठी, आपल्या पतीचं आयुष्य वाढण्यासाठी ही पूजा केली जाते. मग मुख्य म्हणजे वडाचा ढाळा, हळदी कुंकू, अक्षदा, ओटी, फुले, फळं, गेजवस्त्र हे सर्व साहित्य, आरती हे सर्व साहित्य ह्या पूजेसाठी लागते. वनात तो लाकडे तोडायला जात असताना त्यावेळेला ती त्याच्या मागणं गेली होती. कारण यमदूत त्याचे प्राण न्यायला येतो ना, पतीचे ते प्राण न्यायला येतो त्यावेळेला ती तिच्या मागणं जाते, प्राण न्यायचे नाहीत न्यायचे म्हणून त्याच्या मागणं लाकूड तोडायला जंगलात ती पण जाते. यमाला सांगते मला 3 वर पाहिजे आहेत, माझं सौभाग्य मला परत पाहिजे आहे. हे गोष्टी ह्यातून हे होते. सौभाग्यवाढीसाठी, आपलं सौभाग्य परत यायसाठी तिनं ते आपल्या वडाच्या झाडाखाली पूजा केलेली आहे आणि सत्यवानाकडून आपल्या पतीचं आयुष्य मागितलेलं आहे.
सध्या अनेक अपार्टमेंटमध्ये छोटंसं वडाचं एक रोप आणून छान त्याची पूजा केली जाते. तर एकीकडं पारंपरिक आपली जे आपण वडाच्या झाडाच्या तिथे जाऊन पूजा वगैरे करतोय ते कुठंतरी कमी होते, तर याकडे कसं बघताय?
तसं बघायला गेलं तर आता काय जागेची कमतरता म्हणा किंवा स्त्रियांना मिळणारा वेळ, नोकरीतनं, व्यवसायातनं, घरात का कामातनं, ह्यामुळे अपुरा वेळ असल्यामुळे स्त्रिया आपल्याला वेळ मिळेल तसे किंवा जिथं सोय होईल तिथं आपली पूजा केली जाते. मग आपल्या घराच्या दारात असो, अपार्टमेंटमध्ये असो किंवा देवळात असो, जिथं असेल तिथं ती पूजा केली जाते.
तुम्ही किती वर्ष झालं वडाची पूजा करताय?
42 वर्ष झाली. चंदनाच्या झाडाखाली नागराजांची वस्ती, दीपकरावांना आयुष्य लाभो माझ्यापेक्षा जास्ती.
आपल्यासोबत इथं महिला आहेत, म्हणजे इथं काम करणाऱ्या सफाई कामगार महिला आहेत. इथं एकीकडे आपण पाहू शकतोय तर इथं पारंपरिक वेशभूषा करून छान छान साजशृंगार करून छान इथं महिला वटपौर्णिमा साजरी करतायत. तर इथं सफाई करून आपलं पूजा वगैरे करून कामावरती रुजू झालेल्या महिला आहेत, आपण त्यांच्यासोबत बातचीत करतोय. काकी, तुम्ही वटपौर्णिमा वगैरे करून आला?
हो.
तुमचं पहिली वटपौर्णिमा कशी झाली?
<laughs> छान झालं, छान झालं.
छान झाले.
तुम्ही आज वटपौर्णिमा इथं सगळीकडे इथं व्यवस्थित छान नटून वगैरे बायका आलात तर आणि तुम्ही इथं कामावरती रुजू झालाय, तर तुम्हाला काय वाटतंय?
आम्हाला पण छान वाटतंय. का एवढंच आम्हाला वाटतंय की आम्हाला साड्या वेगळ्या पाहिजे होत्या, <laughs> हे पाहिजे होतं. आणि माझी वटपौर्णिमा जरा वेगळीच आहे. मी माझ्या मिस्टरासनी 5:30 वाजता उठून मी माझ्या मिस्टरासनी पूजून त्यांच्या सभोवतीने प्रदक्षिणा घालून त्यांच्या पाया पडून आले. अशी माझी करत नाही.
म्हणजे तुम्ही वडाची पूजा नाही करत?
या वर्षीच पहिल्यांदा केली नाही. मी माझ्या पतीची पूजा करते फळाने.
तुम्ही काय सांगाल, इथं तुम्ही गणवेशमध्ये वगैरे आलाय सफाई कामगारांच्या,
हो. हो, मला खूप आवडते मंदिरमध्ये काम करायला.
तिची कृपा आहे आमच्यावर. आनंद पण खूप वाढतोय की मंदिरात लोटायला, झाडू मारायला मॅडम सर चांगले आहेत. लय आनंद खूप वाढतो इथल्या मंदिरावर.
पण आज वटपौर्णिमा आहे, सगळेजण साज शृंगार करून आलात वगैरे.
हो. पण मग आम्हाला असा ड्रेस आहे ना, साडी, पण आम्ही सरांचंच आहे मॅडमचं हो हो, इथे केली की मग अशी सकाळी.
तुम्ही वडाची पूजा करून एखादा उखाणा घ्या छान.
आंबाबाईच्या पिंडी बेल घालतो वाकून, अरविंदचं नाव घेतो सर्वांचा मान राखून.
मी पण घेते. मागं पुढं गोठ पाटल्यामध्ये कंगण्याचं तास, दिवाकर निघाले सासरवाडीला जाई मोगऱ्याचा वास.
आकाशाचा केला कागद, समुद्राची केली शाई. युवराज गायकवाडांचं नाव घेते, शुभम श्वेताची आई.
खास काय नाही, चांगलं वाटलं. नवरा हात सात जन्मी मिळावा असं आमची अपेक्षा होती, म्हणून आम्ही पूजा करते आम्ही वटपौर्णिमेची.
उपवास कशा पद्धतीचं करताय?
उपवास आम्ही काही फळावर करतो. उपवास आम्ही असं जेवत वगैरे नाही, उपवास फक्त फळावर, बाकी काही खाईत नाही.
22 वर्ष झाली.
तेव्हापासून तुम्ही 22 वर्ष झालं वटपौर्णिमा करताय.
हो. हो, एकसारखा.
अनुभव कसा आहे?
अनुभव चांगला आहे. नवरा हा सात जन्मी हाच मिळावा अशी अपेक्षा आहे. <laughs>
पहिल्या वटपौर्णिमेचा अनुभव कसा होता?
पहिला मी नवीन, त्यावेळेला इतकं काय नव्हतं, तरी पण मी महालक्ष्मीच्या मंदिरमध्येच येऊन केलेले पूजा. हो.
आत्ताच्या पिढीच्या मुलींना काय सांगाल? त्यांचा यावरती असा विश्वास वगैरे नसतो तर त्यांना काय सांगाल?
तर काय, त्यांना हाच नवरा हवा असेल तर त्यांना करा तुम्ही उपवास.
फक्त महिलाच वटपौर्णिमेचा एक उपवास धरतात. सात जन्म हा नवरा मिळावा हे फक्त महिलांचीच असते, पण माणसांना तसं वाटतं की सात जन्म हीच बायको मिळावी आपल्याला.
<laughs> आता काय सांगणार, <laughs> त्यांचं काय आपण सांगू शकत नाही ना. महिलांनाच वाटतं हाच नवरा आपला असावा. <laughs>
आपल्यासोबत इथं नवविवाहित जोडे, आपण त्यांच्यासोबत खास बातचीत करणार आहोत. नमस्कार, किती दिवस झाले लग्न होऊन?
3 महिने झाले.
3 महिने. हो. आता जी तुम्ही वडाची पूजा वगैरे केला, पूर्ण विधिवत पूजा केलाय तुम्ही, तर कसा अनुभव होता?
छान वाटलं. <laughs> 7 जन्मासाठी मागितलं, चांगलं आहे.
आहे आहे.
तुम्ही मग काय केलं, उपवास वगैरे केला काय जसं यांनी केलं?
उपवास केलाय आज.
अजून काय अपेक्षा आहे तुमची की नवऱ्याने काय केलं पाहिजे?
आहे ज्या अपेक्षा आहेत ते पूर्ण करतायतच, त्यामुळं खुश आहे सध्या.
एखादा उखाणा घ्या ना छानसा.
उमराच्या झाडाखाली दत्ताची सावली, उमराच्या झाडाखाली दत्ताची सावली, विजयरावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
म्हणतो श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय आणि भगवे आहे माझे रक्त, शुभांगीचे नाव घेतो, मी आहे शिवभक्त.
आपल्यासोबत इथं एक नवविवाहित जोडे आहे, आपण त्यांच्यासोबत बातचीत करणार आहोत. तुमची ही पहिली वटपौर्णिमा होती, तर तुम्ही पूजा वगैरे करून तुम्हाला कसा अनुभव आला?
पूजा करून छान वाटलं.
ह्या वटपौर्णिमेला म्हणजे तुम्ही पूजा केले, तुमच्या नवऱ्याकडून काय अपेक्षा आहे की त्यांनी काय केलं पाहिजे?
काय नाही, बस आयुष्यभर त्यांनी खुश राहावं एवढंच. खडीसाखरेचा गोडवा आणि फुलांचा सुगंध, राहुलरावांच्या संसारात स्वर्गाचा आनंद.
देवाला सोन्याचा कळस, समीक्षाचं नाव घ्यायला मला नाही आळस.
मंदिरमध्ये कामाला आहे, सुरक्षा रक्षक सिक्युरिटी गार्ड मी काम करत आहे. सकाळी 6 वाजल्यापासून मी इथे आहे. बायकांची पूजा चालू आहे. आज वटपौर्णिमेचा सगळ्यात मोठा दिवस आहे. बायकांना सात जन्मी हाच नवरा मिळावा म्हणून यासाठी ह्या पूजा करत आहेत. सगळ्या व्यवस्थित साड्या नटून सटून आलेल्या आहेत. अशा तऱ्हेने ही पूजा करत आहेत आणि खूप गर्दी आहे सकाळपासून. हा उत्साह म्हणजे बघण्यासारखा आहे. प्रत्येकीचे दागिने आणि साड्या बघतच बसावं असं वाटतंय. <laughs> आणि आमची इथं नोकरी चालू आहे. आम्ही कधी एकदा घरी जाऊन आम्ही पण पूजा करीन असं वाटायला लागलंय.
तुम्ही पूजा करून आला नाही?
नाही आले, ड्युटी आहे सकाळपासून 6 ते 2 माझी ड्युटी आहे. घरी गेल्यानंतर आम्ही आता हा ड्रेस काढून साडी नेसून मग आम्ही हे करणार, पूजा करणार. आता विठ्ठल आहे सावळा, मन आहे प्रेमळ आणि सुनीलरावांचं नाव घेते गंगा वाहते निर्मळ. <laughs>
एकीकडे तुम्ही आपले कर्तव्य पूर्ण करताय, कामावर रुजू झालाय.
हां,
आताच्या मुली युजली या वटपौर्णिमेवर वगैरे विश्वास ठेवत नाहीत, उपवास वगैरे करायला हे करतात.
मुलींना म्हणजे जी परंपरा चालू आहे ती केलीच पाहिजेत आणि ही पूजा केल्यामुळं भाग्य मिळते, सात जन्मीचं सौभाग्य मिळते आणि सात जन्मी हा पती मिळते, यासाठी हा उपवास करतात.
तुमच्या पहिल्या वटपौर्णिमेचं काय आठवणी सांगाल?
माझी पहिली वटपौर्णिमा खूप सुंदर गेले. त्यावेळी माझ्या सासूबाई होत्या, त्यांनी मला पूजा करायला लावली, त्यामुळे मला अनुभव नव्हता. खरं मी त्या वेळेपासून पूजा करते मी दरवर्षी वटपौर्णिमेला.
नवऱ्याची कशी साथ मिळते? तुम्ही आता काम करताय,
आहे, ठीक आहे. नवऱ्याची साथ चांगले, मिस्टर चांगले आहेत माझे स्वभावानं, मला समजून घेतात आणि आतापर्यंत 22 वर्ष संसार केला आहे आम्ही, त्यामुळं थोडंफार असतंय, सांभाळून आम्ही घेतोय.
आताच्या महिलांना काय सांगाल? डिवोर्सचं प्रमाण वगैरे वाढत चाललंय.
आत्ताच्या महिलांना सांगायचं हेच कर्तव्य आहे की आपला स्वभाव जरा समजूतदारपणा पाहिजेत आणि सांभाळून घ्यायला पाहिजेत मिस्टरांना पण, त्यामुळं संसार सुखाचा होतोय. दोघं पण भडकले तर मग संसार काय होणार.
इथं आपण पाहिलं, एकीकडं साज शृंगार करून महिला वटपौर्णिमेची पूजा करतायत, तर दुसरीकडं काही महिला कर्मचारी आणि सुरक्षा रक्षक आपल्या कामावरती रुजू होत आपलं कर्तव्य निभावत आहेत. तर वटपौर्णिमेचा तुमचा अनुभव कसा होता आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. कॅमेरा पर्सन नीता पोद्दारसह मी अक्षता गुरव, लाईव्ह मराठी, kolhapur.